घोसरवाड ग्रामपंचायतच्या नूतन उपसरपंचपदी सरोजिनी विजय चव्हाण यांची बिनविरोध निवड. घोसरवाड ग्रामपंचायतच्या नूतन उपसरपंचपदी सरोजिनी विजय चव्हाण यांची बिनविरोध निवड करण्यात आली. यावेळी निवड बैठकीच्या अध्यक्षस्थानी सरपंच साहेबराव साबळे हे होते. मावळते उपसरपंच लक्ष्मण अनु नायकवाडे यांनी पदाचा कार्यकाल संपल्याने राजीनामा दिला. नूतन उपसरपंच निवडीसाठी ग्रामपंचायत कार्यालयात बैठक घेण्यात आली. या बैठकीला ग्रामपंचायतचे सर्व सदस्य सदस्या उपस्थित होते. उपसरपंच निवडण्यासाठी सौ सरोजिनी चव्हाण यांचा एकमेव अर्ज दाखल झाला होता. त्यामुळे निवड अध्यक्ष तथा सरपंच साहेबराव साबळे यांनी त्यांची उपसरपंचपदी निवड बिनविरोध झाल्याचं जाहीर केलं. निवडीनंतर सौ सरोजिनी चव्हाण यांचा घोसरवाड ग्रामपंचायत कार्यालयामध्ये पुष्पहार घालून शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. त्यावेळी सर्व ग्रामपंचायत विद्यमान सदस्य सदस्या व ग्रामपंचायत कर्मचारी, ग्रामस्थ उपस्थित होते. सत्काराला उत्तर देताना नूतन ग्रामपंचायत उपसरपंच सौ सरोजिनी चव्हाण यांनी गावातील सर्व विकास कामे गतीने करण्याचं आश्वासन यावेळी दिलं. यावेळी घोसरवाडचे पोलीस पाटील अजित खोत, मावळते उपसरपंच लक्ष्मण अन्नू नायकवाडे, नाना चव्हाण, विजय चव्हाण, संजय चव्हाण, विविध क्षेत्रातील कार्यकर्ते आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी निवडणुकीनंतर सरोजिनी चव्हाण यांची घोसरवाड गावातून त्यांची भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. तसेच फटाक्यांची व गुलालाची आतषबाजी करून जल्लोष साजरा करण्यात आला. या मिरवणुकीला नागरिकातून प्रचंड प्रतिसाद मिळाला. INDIACHA AWAJ NEWSसाठी घोसरवाडहून जहांगीर रणमल्ली.